माझं नाव सुखदेव वसंत फाळके, गाव भोड, कृष्णा मसाला सेंटर विटा. श्री Tushar Chothe साहेब यांच्याकडे मी बदाम, काजू आणि खजूर घेतलेले. मग कुठलीही गोष्ट तुम्ही चांगली आपल्या परिचित दुकानातच घ्यावी ही पहिल्या माणसाने का म्हणले तर विश्वासाच्या जागेला घेतल्यानंतर फक्त सामान्य चांगलं मिळतं असं नसतं. आपल्या एखादं पैसे त्यांच्याकडे जास्त जाऊ शकतात किंवा त्यांचं आपल्याकडे येऊ शकतात. एकामेकाचा विश्वास महत्त्वाचा असतो. कालचीच गोष्ट आहे, माझं बिल झालेलं 2150 रुपये. मग माझ्याकडे काही कॅश नव्हतं, मग मी फोनपे केलं आणि मी घरी गेलो सामान घेऊन. आणि त्यांचा फोन आला एक जवळजवळ एक 2 तासानंतर की तुम्ही मला किती पैसे दिलते. तर मी त्यावेळेला फोनपे बघितलंच नाही. आमच्या घरातली सर्वच माणसं तिथं बसलेली होती. तर मी म्हटलं तुम्हाला मी 2150 रुपये दिलतं. की ते म्हटलं की अजून एकदा बघा बरं. मी म्हटलं हो बरोबर आहे म्हटलं. त्यांनी तिसऱ्यांदा जेव्हा विचारलं तेव्हा मला जरा शंका आली. मला पहिल्यांदा वाटलं की आयला आपण त्यांचं पैसे कमी दिले तर काय, म्हणून मी फोनपे ओपन करून बघितला तर मला पहिल्या नजरमध्ये 2150 रुपये वाटलं. पण त्यांनी परत एकदा चौथ्यांदा विचारलं की अजून बघा. परत मी ध्यानानं जर जेव्हा बघितलं तर ती 21,150 रुपये होतं. असल्या माणसाचं मी मनापासून मनापासून आभार मानतो की मला माहीत नसताना सुद्धा, काय माहीत मी पैसे ते कधी बघितलं असतं, पण विश्वासाच्या जागेला घेतल्यामुळं फक्त मला ह्या गोष्टीचा खरंच एकदम फायदा झाला. आणि तुम्ही सर्वांनी ध्यानात ठेवा, आपल्या विश्वासाच्या वडिलांनी विचारलं की तुम्ही आज एवढ्या पैशाचं अचानक एकदम संघ काय विकलेला आहे, मग तेव्हा ते म्हटलं मला काही माहीत नाही. म्हणजे मुलग्याने चेक करून सांगितलं. परत त्याच्यानंतर त्यांचा मला फोन आला, ते पैसे आता मला परत माघारी देत आहेत. त्यांचं मनापासून आभार आहे. धन्यवाद.